श्रीशिवलीलामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदवंदतू भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायू प्रती अगाध नीती प्रकटविली. तुझिया बळे विश्वव्यापका, सूत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिवकवच देखा, श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम, करी भद्रायु बाळतो. एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रू होत मूर्छित. खड्ग दिदले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शत्रुते शत्रुते दाविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन. द्वादश सहस्र इभबळे गहन, तत्काळ दिदले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत, म्हणे होईल ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात, सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊन, संतोषरूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुणी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी, भूतकारुण्यलक्ष्मी हृदयभुवनी. दानलक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा, सर्वांसी वसो लक्ष्मी सौम्य. दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम, दिगंतरी कीर्ती परम. सर्वदाही वसो तुझी शत्रुलक्ष्मी खड्ग खडाग्नी वसो. साम्राज्यलक्ष्मी सदा असो, विजयालक्ष्मी विलसो सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलून तेथेची पावला अंतर्धान. भद्रायु सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निरुती, दाशार्ह देशीचा नृपती. वज्रबाहू महामती, शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ, तेने देश नागविला समस्त. धनधान्ये हरुणी नेत, सर्व सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरुणी समस्त, बळे नेऊनी बंदी घालीत. मुख्य राजग्राम वेष्टीत, बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले दशदिन पर्यंत, हा एकला शत्रू बहुत. मग त्यासी धरोनिया जीत, रथी बांधिती आकर्षोणी. वज्रबाहूचे अमात्य धरोण, तेही चालविले बांधून. सर्व ग्राम प्रजा लुटून, राजस्त्रिया धरिल्या. ऐसे हरुणी समस्त, घेऊनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवासहित, मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवणाची आस, सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी, ती शत्रू नेती पितयासी. गुरुस्मरण करुणी मानसी, अंगी कवच लेईजे. मृत्युंजय मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खड्ग घेऊनी उत्तम, माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत, ग्राम हरुणी पितयास नेत. तरी मी गुरुदास तुझा सुत, संहारीन समस्ता ते. माते तुझ्या सुकृते करुण, कृतांत समरी करीन.
चूर्ण. पृथ्वीचे राजे चित्तची धरून आणीन तुझिया दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज उभवीन आज तेजपुंज. शरत्काळीचा द्विजराज सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनय वीर सवे घेतला सत्वर. सर्पांचा माग काढीत विनता पुत्र तैसा दोघे धावती. इभा आहे कोण ते कातारी शोधित धावती दोघे केसरी. की जनकजेचे कैवारी लहू कुशपुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देखुनी शत्रूंचे भार सिंहनादे गर्जिनले. म्हणती उभे रहा रे तस्कर समस्त. वज्रबाहू ऐसी दिव्य वस्त चोरोनिया नेता त्वरित. शिक्षा लावीन तुम्हा ते तस्करांसी हेची शिक्षा जाण. छेदावे कर्ण नासिक कर चरण. एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे माघारे जव पाहती तो दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती एक उमापती येती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र एक वसिष्ठ एक विश्वामित्र. एक वासुकी एक भोगींद्र तेवी दोघे भासती. असंख्यात सोडिती बाण जैशा धारा वर्षे घन. वीर खिळिले संपूर्ण मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार वर्षती शस्त्रास्त्रे समग्र. वाद्ये वाजती भयंकर तेने दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत धाके ओवी डळमळीत. पाताळी फणीनाथ सावरीत कुंभणी ते. दिशा कोंदल्या समस्त दिग्गज थरथरा कापत. शत्रू पडिले मूर्छित रिते रथ धावती. त्यातील दिव्य रथ घेऊनी दोनी दोघे आरूढले तेच क्षणी. चापी बाण लावूनी सोडिती प्रलय विद्युत्वत. वज्रबाहूचे वीर बहुत भोर समवेत गजरथ. भद्रायू भक्ती मिळते कैवारी आपला म्हणूनी. वाद्ये वाजवूनी आदळ भद्रायू भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ आला नकळे कोठोनी. पाठीराखा देखोनी समर्थ वीरास बळ चढले अद्भुत. हेमरथाची सेना बहुत संहारिली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान रथी बांधले पाहती दुरून. म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकवले पूर्ण दिसे दोघाची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन देखोनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य मज वाटती मर परम आप्त. हृदयी धरून यथार्थ द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांधर रण रक्तपूर चालिले जाण. वज्रबाहू दुरून प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हेमरथ लोटला तेव्हा कृतांतवत. दोघांसी युद्ध अद्भुत चार घटिका झाले. शत्रू थरथरा कापत. म्हणती भीम की हणमंत किंवा आला रेवतीनाथ. मुसळ नांगर घेऊनी शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत. भद्रायुने शिवयोगी दत्त खड्ग काढिले तेज अद्भुत. सहस्र मार्तंडा समान. काळाग्नीची जिव्हा कुरळ की प्रळय वीजांचा मेळ की काळसर्पाची गरळ. तेवी खड्ग झळकतसे ते शस्त्र झळकता तेजाळ. मागध दळ भस्म झाले सकळ. मागे होता हेमरथ तत्काळ. समाचार श्रुत झाला की काळ शस्त्र घेता हाती देखताची दळे सणकती. मग पळू लागला पवनगती उरल्या दळासमवेत. प्रधानासहित वज्रबाहूसी टाकुनी बळती शत्रू घेतले रान. ते भद्रायुने देखून धरिला धावून हेमरथ. धरिला तो दृढ केशी ओढूनी पाडिला भूमीसी. लत्ता प्रहार द्वैता हृदयदेशी अशुद्ध ओकीत भडभडा. रथी बांधला आकर्षून मंत्री प्रधानासहित जाण. क्षुरमुख शर घेऊन पाच पाट काढिले. अर्धखांड अर्धमिशी भादरून माघारे चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोशधन घेत हिरोन तेधवा. देश नागविला होता सकळ वस्तुमात्र आणविल्या तत्काळ. गोभार परतविला सकळ जेथीचा तेथे स्थापिला. अमात्य समवेत पिता सोडवूनी पायी ठेविला माथा. वज्रबाहू होय बोलता त्याजकडे पाहून. नयनी लोटल्या अश्रुधारा तू कोण आहेस सांग कुमरा. मज अपयश समुद्रातून त्वरा काढिले कडी घालूनी. जळता शत्रू दावाग्नीत वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ बाळवेषे आलासी. की वाटे वैकुंठ नायके रूपे धरिली बाळकाची कौतुके. की सहस्रांशे एके केले धावणे वाटतसे सकल राजस्त्रिया धावून उतरती मुखावरून लिंबलोण. म्हणती बाळा तुजवरून जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालूनी रक्षा बहुत परम यत्ने करोनिया. नगरात पिता नेऊनी बैसला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारिले एकसरा रथी भरुनी वाटीती शर्करा. नगरजन धावती त्वरा वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गत होऊन जेणे मज सोडविले धावून. कैवारी याचे चरण धरा जाऊन वेळा. भद्रायू म्हणे पित्या लागून शत्रूस करा बहुत जतन. तीन दिवसा मी येईन परतोनी जाणा तुम्हापासी. मी आहे कोणाचा कोण कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलूनी दोघे जण रथारूढ पे झाले. मनोवेगे करून येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी लिंबलोण मुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाधन चित्रांगद सीमंतिनीस भेटून. जन्मादारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवूनी पुरुषार्थ केला तो ऐकिला की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात कीर्तिमालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द सीमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण वर आणावा आताची आहे लग्न. मग तळभार वाहने पाठवून दिधली वैश्यनगराप्रती. सुनय पुत्रासहित समग्र नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर वाद्ये अपार वाजती. भद्रायु बसला सुखासनी तशीच माता शिबिका यानी. चित्रांगद सामोरा येऊनी घेऊन गेला मिरवीत. वर पाहुनी जन तटस्थ म्हणती कास्य यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे लग्नालागी पातला त्वरे. वराकडे पाही सादरे तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविनला भद्रायुने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा कंठ दाटले उभयतांचे. नयनी चालल्या विमलांबुधारा अभिषेक करीती येर येरा. मग वज्रबाहू पुसे वरा देश तुझा कवण सांग. फेडी संशय तत्वता सांग कवण माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने एकांती नेऊन सांगितले साद्यंत वर्तमान. हा शिवयोगियाचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी ते शिवयोगियाची होय भेटी. तो साक्षात धूर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी तेदवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे म्या घोरवनी टाकिली नष्टे. मजएवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठुनी रडे सद्गदित. म्हणे शिवयोगी गुरुनाथ तेणे कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगद उभयतांशी करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करून मज त्वा दाविला आणून. सर्षप कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते त्वा माझा केला उद्धार. मज अभाग्यास कैसा पुत्र हे राज्य तुझेची समग्र सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलुनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायु धावुनी सद्गदित साष्टांगे नमित पित्या ते. वज्रबाहू देता आलिंगन जेवी भेटती शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कच निधान संजीवनी साधिता आलंगिती. मस्तक उघाणून झडकरी सप्रेम बैसविला अंकावरी. कीर्तिमालुनी स्नुषा सुंदरी दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनये या प्रती भद्रायु भेटवी पितया ते. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकळा मोद. मग चारी दिवस सानंद यथासांग लग्न झाले. आंदण दिधले अपार दोन लक्ष वाजी अयुत कुंजर. दास दासी भांडार भरुनी द्रव्य दिधले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरासहित जनक जननी. निज नगरा तेच क्षणी जाती झाली तेदवा. गगन गर्भी न समाये हरिख ऐसे माता पित्यासी झाले सुख. पट्टराणी सुमती देख केले अधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून प्रतिवर्षी करभार नेमून करुणी आपणा अधीन जीवदान दिधले तया. भद्रायु ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत. तरी जन्मोजन्मी हेमनग जामात पूजिला असेल प्रेमभरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्र पंडित सौभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहुनी उभवुनी सत्वर.
स्त्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिवाराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायु बहुदिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्मधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजाण शिष्य भद्रायु धन्य तो. असो असो भद्रायु नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत चालिला वनविहारार्थ अवलोकित वनश्री येथे. छाया सघन शीतळ पाट वाहती जल निर्मळ तेथे बसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन. अशोक वृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी किर खिरणिया. वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर पारिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती सेवंती बकुळ ठाई ठाई. शतपत्र जपा अगस्ती वृक्षपायी वेष्टोनी वरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर पोवळवेली नाना लता सुवासकर. द्राक्षद्वीप द्राक्षतरू सुंदर जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तीरी क्रीडती. असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक पूर्व वर्तले. दूरवरी भद्रायु विलोकित तो स्त्री पुरुष इति धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती. पाठी लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र. म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली. गज बजोनी धाविनला नृप शर लावोनी ओढिले चाव चाप. तव तो व्याघ्र काळ रूप श्रेयसी नेत धरुणिया. राये शर सोडिले बहुत परी तो न गणी तैसाची जात. विजू ऐसे शर अद्भुत अंगी भेदिले तयाच्या. गिरिकंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्र रायापुढे येऊन शोक करी आक्रोशे. आहा ललने तुजविन गृह वाटती महाअरण्य. रायासी म्हणे ब्राह्मण धिक क्षत्रियपण धिक जिणे. तुज देखता सत्य माझ्या स्त्रीने केला आकांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मज यापासुनी. तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ. धिक तुझी शके समस्त खड्ग व्यर्थ गुरुनी दिधले. द्वादश सहस्र नागाचे बळ धिक मंत्र अखजाळ क्षतापासुनी सोडवी तत्काळ. शरणागता रक्षितोची क्षत्रिय. धिक आश्रम धिक ग्राम जेथे नाही सत् समागम. धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे. धिक संपत्ती धिक संतती द्विजन रक्षी न भजे उमापती. ते धिक नारी पापमती पतिव्रता जे नव्हे. माता पितयांसी शिनवित धिक पुत्र वाचला व्यर्थ. धिक शिष्य जो गुरुभक्त नव्हेची मतवादी पै. गुरुची झाकुनी पदवी आपला महिमा विशेष मिरवी.
दिक्पार्थिव जो न सोडवी संकटी प्राण गेलिया. भद्रायु बोले उद्विग्न मी तुज इच्छिले देईन. करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्य दान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न स्त्रीहीनास कासया धन. जन्मांधासी दर्पण व्यर्थ काय दाऊनी. मूढास कासया उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास देणे हे अनुचित. जरेने कवळिला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाक्रांतासी पाजिले घृत क्षुधातृषासी माळा गंधाक्षत. चिंतातुरापुढे व्यर्थ गायन नृत्य कासया. या लागी न लगे तुझे राज्यधन माझी स्त्री आणून. राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेऊन दिधली म्या तुजप्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्तिमालिनी मज दान. माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी. मी पापासी भीत नाही जाण अंगीकारले तुझे श्रीरत्न. सागरी ढेकूळ पडले येऊन तरी सागर काय ढवळेल. धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी. माझे बळ गेले तेच क्षणा व्याघ्रे नेली विप्रललना. आता स्त्री देऊनी ब्राह्मणा अग्निकाष्ठे भक्षीन मी. विप्रापुढे संकल्प करुनी दान दिधली कीर्ती का मालिनी. विप्र गुप्त झाला तेच क्षणी. राये अग्नी चेतविला ज्वाळा चालिल्या आकाशपंथे. मग स्नान केले नृपनाथे भस्म चर्चिले सर्वांगाते रुद्राक्ष धारण पे केले. आठवणी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करुणी तीन अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमा रंगा मदनांतका भक्त भवभंगा विश्वव्यापका आराध्यलिंगा नेई वेगे तुजपाशी. उडी टाको जातो जाता ते वेळे असंभाव्य चेतळा ज्वाळा माळी तव त्यामधून कपाळ मोवळी अप अपर्णेसहित प्रकटला. दशभुज पंचवदन कर्पूरगौर पंचदशन पंचविंशतितत्वाहून पंचभूता वेगळा. जो भद्रायुसी हृदयी धरून सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर. तुझी भक्ती निर्वाण थोर देखोनी प्रकट झालो मी. भद्रायु बोले सद्गदित म्हणे विप्र स्त्री आणून दे त्वरित. ते ऐकोनी हसिन्नला गज मुखतात विप्र तो मीच झालो होतो व्याघ्र मीच होऊन गेलो भवानीस घेऊन. भक्ती पावया निर्वाण दोघे आम्ही प्रकटलो. तुझी ही कीर्ती मालिनी म्हणून उभी केली तेच क्षणी. देवसुमने वर्षती गगनी राव चरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता. येरू म्हणे वज्रबाहू पिता सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा श्री समवेत. इतक्यास ठाव यथार्थ तुझ समीप देईजे. तुझिया पार्श्वभागी सकळ स्वतस्वामी अक्षयी अढळ. यावरी बोले फेन धवल कीर्तिमालिनी तू माग आता. ती म्हणे माता सीमंतिनी पिता चित्रांगद पुण्यखाणी. तुझ समीप राहोत अनुदिनी शूलपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले ते म्या सर्व दिले. माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत दहा सहस्र वर्षेपर्यंत भद्रायु राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारखे. मग त्यावरी सकळी दिव्यदेह अवघी झाली. दिव्य विमानी कपालमाली नेता झाला सन्निध. चित्रांगद सीमंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावले शिवपद शाश्वत. स्त्री पुरुष समवेत पद्माकर भद्रायु कीर्तिमालिनी सुकुमार त्यासी विमान धाडूनी श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मेळविले. हे भद्रायु आख्यान परम यशोदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वाठायी. भद्रायु आख्यान पुण्य आगळे पदरचना ही विलोदळे उमावल्लभा वाहती भावबळे ते तरती संसारी. भद्रायु आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडूनी मदनारी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलास नायका भक्त कामकल्पद्रुम गजांतका नयसी तका निगमागमा. शिवलीलामृत प्रच ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड अष्टमोध्याय गूढा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.